आपके पीसी में कौन रहता है, व्हायरस या Quick Heal? ही जाहिरात किंवा ही टॅगलाईन तुम्ही यापूर्वी ऐकलेली असेलच. जसं फोटोकॉपी म्हणजे झेरॉक्स, फोटोकॉपी आपण म्हणत नाही, झेरॉक्स म्हणतो. टूथपेस्ट आणायला गेलो तर कोलगेट घेऊन ये रे असं आई सांगते. आणि घरात वापरली जाणारी वॉशिंग पावडर म्हटलं की सर्फ, पाव किलो सर्फ आण बाळा. हे ठोकताळे आपल्या अंतर्मनात कायम ठाण मांडून बसलेले आहेत. तसंच अँटीव्हायरस म्हणजे Quick Heal हे समीकरणही तसंच दृढ झालेलं आहे. गंमत म्हणजे कोलगेट असो वा झेरॉक्स, या कंपन्या परदेशी कंपन्या, म्हणून Quick Heal ही अँटीव्हायरस कंपनी तर रशियन किंवा जर्मन असायला हवी होती. हवी होती असं मी का म्हणतोय, तर संगणक तंत्रज्ञान, सॉफ्टवेअर्स आणि व्हायरस निर्माण करणारे हॅकर्स हे परदेशातच असतात असं आपल्या मनावर कायमचं बिंबलंय. कारण आपण हिंदुस्थानी आपल्यात असलेल्या क्षमतांबद्दल नेहमीच न्यूनगंड बाळगत आलेलो आहोत. आपल्याच आत काय दडलंय हे आपल्याला माहीत नसणं देखील एक प्रकारचा न्यूनगंडच असतो. आपण हिंदुस्थानी ज्ञान, विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात कोणाच्याही मागून चालणारे नव्हतो कधीच. हे सगळ्यात आधी सिद्ध केलं ते आर्यभट्टांनी. ज्या शून्यावर हे डिजिटल युग आधारित आहे तो शून्यच इन्व्हेंट केला आहे आमच्या आर्यभट्टांनी. मग यापुढची लिस्ट तर फारच मोठी आहे, कोणी काय काय केलं आहे, ज्यांचं या विज्ञान युगात मोठं योगदान आहे. Quick Heal securities ही आज साडेचारशे पाचशे करोडची कंपनी देखील एका महाराष्ट्रीय कुटुंबातल्या दोन ध्येयवेड्या, धडपड्या आणि चाकोरी बाहेरचा विचार करणाऱ्या तरुणांची आहे. ना रशियन, ना अमेरिकन, ना फिरंगी. ही तर एक मराठमोळी कंपनी आहे, हिंदुस्थानी. KAILASH KATKAR आणि SANJAY KATKAR या बंधुद्वयांनी अत्यंत कल्पकतेनं आणि हिमतीनं उभा केलेला हा व्यवसाय प्रत्येक हिंदुस्थानांसाठी प्रेरक आहे. ही मराठमोळी सक्सेस स्टोरी मराठीतूनच तुम्हाला ऐकवणार आहे मी. प्रसारणाचा दिवस आहे हिंदुस्थानचा प्रजासत्ताक दिन आणि निमित्त आहे DIGI nine पॉडकास्टच्या नव्या मालिकेचं. तर पाहायला विसरू नका डिजिटल युगातल्या व्हायरससारख्या छुप्या परंतु खतरनाक संकटावर मात करण्यासाठी उभ्या केलेल्या संरक्षक भिंतीच्या Quick Heal नामक अँटीव्हायरसच्या जन्माची, संघर्षाची आणि यशाच्या शिखरावर विराजमान होण्याच्या वाटेवरच्या प्रवासाची रंजक कहाणी फक्त aakar DIGI nine या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. त्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून लागलीच आधी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, इतरांनाही करायला सांगा आणि आपणही पाहत राहा aakar DIGI nine. Stay tuned for more excitement. Quick Heal.